नमस्कार मंडळी, महाराष्ट्र म्हणजे यात्रा आणि यात्रा म्हणजे bailgada sharyat. याच बैलगाड्याच्या शर्यतीच्या दुनियेत अनेक मैदानं महाराष्ट्रात फेमस आहेत. कुणी मोठमोठ्या गाड्या बक्षिसात ठेवतं तर कुणी फ्लॅट ठेवतं, पण एक मैदान असं आहे ज्या मैदानाची bailgada मालक, चालक आणि bailgada प्रेमी वर्षभर अगदी आनंदानं वाट बघत असतात आणि हेच मैदान म्हणजे कोरेगावचं पारंपरिक hindkesari मैदान. येत्या दोन मेला हेच कोरेगावचं भव्य दिव्य bailgada शर्यतीचं मैदान पार पडतंय. त्याच पार्श्वभूमीवर माहिती घेऊयात याच कोरेगावच्या पारंपरिक hindkesari मैदानाची. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहता DotCom अर्थात Carry On Marathi. दरवर्षी अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर सातारा जिल्ह्यातल्या कोरेगावची प्रसिद्ध अशी भैरवनाथ आणि माता जोगेश्वरी यात्रा असते. याच यात्रेनिमित्त गावकरी विविध स्पर्धांचं, उपक्रमांचं आयोजन करतात. क्रिकेटचे सामने असू द्यात, कुस्त्यांचं जंगी मैदान असू द्यात, महिलांसाठी होम मिनिस्टर सारखे कार्यक्रम आणि त्याचबरोबर वेगवेगळे मनोरंजनाचे कार्यक्रम. पण कोरेगावकरांसोबतच संपूर्ण महाराष्ट्र ज्या स्पर्धेची वाट बघत असतं ती स्पर्धा म्हणजे इथलं पारंपरिक असणारं महाराष्ट्राचं मानाचं आणि जुन्या अड्ड्यांपैकी एक असणारं hindkesari मैदान. यात्रा कमिटीच्या माहितीनुसार इथल्या bailgada शर्यतीच्या मैदानाला तब्बल एक्क्याऐंशी वर्षांची परंपरा आहे. आता कोरेगाव आणि पंचक्रोशीतली लोक म्हणजे तशी तुफान bailgada प्रेमी आणि याच प्रेमातून ग्रामीण आणि कृषी संस्कृतीचं महत्त्व विशद करणाऱ्या या bailgada शर्यतीचं नियोजन केलं जातं. यंदा सुद्धा येत्या दोन मेला ही मानाचं पारंपरिक मैदान आयोजित करण्यात आले. या bailgada शर्यतीची ऑनलाईन नोंदणी पंचवीस एप्रिल पासून सुरू झाली. एक मेला सकाळी अकरा वाजेपर्यंत ही ऑनलाईन नोंदणी सुरू राहील आणि कोरेगावच्या भैरवनाथ मंदिरात लॉट्स पाडले जातील याची bailgada मालकांनी नोंद घ्यावी असं आवाहन यात्रा कमिटीतर्फे करण्यात आले. आता आजपर्यंत बैलांवरती पावती क्रमांक टाकून स्पर्धा व्हायच्या, पण यंदा मात्र बैलांवरती पावती क्रमांक न टाकता ऑनलाईन पद्धतीनं नोंदणी करून यंदाच हे पारंपरिक hindkesari मैदान पार पडणार आहे. महाराष्ट्रातील नामांकित असणारं हे मैदान जिंकण्यासाठी राज्यभरातील अनेक bailgada सज्ज असतात आणि त्यांना धावताना बघण्यासाठी bailgada प्रेमी आतुर असतात. त्यामुळे यात्रा कमिटीतर्फे प्रेक्षकांसाठी सुद्धा योग्य ती काळजी घेण्यात आली. विशेष म्हणजे शर्यत बघायला येणाऱ्या महिला भगिनींसाठी सुद्धा इथं बैठक व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यामुळं माता भगिनींना bailgada sharyat पाहण्याचा आनंद लुटता येणार आहे. आता या अड्ड्याला झेंडा पंचायत पंचक्रोशीतील आणि bailgada क्षेत्रातील प्रसिद्ध झेंडा पंच असणारे राजेंद्र बापू धनावडे अड्ड्यावर बैलांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी व अनुचित प्रकार घडू नये यासाठी पशुवैद्यकीय अधिकारी उपलब्ध असणार आहेत. शिवाय अड्ड्याच्या ठिकाणी अँब्युलन्सची सुद्धा सुविधा करण्यात आली असं यात्रा कमिटीतर्फे सांगण्यात आले. पण तरी सुद्धा आलेल्या bailgada प्रेमींनी शिस्तीचं पालन करून अड्डा पार पाडण्यास सहकार्य करावं. आता वाढत्या तापमानाचा अंदाज घेतला तर यात्रा कमिटीनं बैलांच्या पिण्याच्या पाण्याची सुद्धा सोय केल्यामुळं bailgada मालकांमधून कौतुकाची थाप येते.
आता बक्षिसाबद्दल बोलायचं झालं तर या मैदानाचं प्रथम पारितोषिक आहे रुपये एक लाख एक हजार इतकं, द्वितीय पारितोषिक एक्क्याऐंशी हजार, यासोबत अनुक्रमे एकसष्ट हजार, एक्कावन्न हजार, एक्केचाळीस हजार, एकतीस हजार आणि एकवीस हजार अशी सात बक्षिसं आणि यात्रा कमिटीकडून दोन्ही बैलांना चषक या मैदानात दिलं जाणार आहे. मंडळी, आता सर्वात महत्त्वाचं आणि कौतुकाचं म्हणजे या मैदानावर महाराष्ट्रभरातून bailgada भाग घेण्यासाठी येतात. मग या अड्ड्याच्या माध्यमातून bailgada शर्यतीला प्रोत्साहन मिळावं आणि सर्व bailgada मालकांना या हिंदकेसरी मैदानात भाग घेता यावा यासाठी यात्रा कमिटीने एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. bailgada संघटनेच्या नियमाप्रमाणे बक्षीस रकमेच्या एक टक्के किंमत फी म्हणून आकारता येते. म्हणजेच या अड्ड्याचा विचार केला तर रुपये एक हजार इतकी फी आकारता येते, परंतु यात्रा कमिटीनं सर्वानुमते ही फी केवळ अर्धा टक्के म्हणजेच पाचशे रुपये इतके ठेवले. त्यामुळं गरीब घरच्या बैलांसाठी सुद्धा ही सुवर्ण संधी मानली जाते. आता या मैदानाचा विचार केला तर बक्षिसापेक्षा या मैदानाचा मान प्रचंड मोठा आहे. महाराष्ट्रातील या पारंपरिक हिंदकेसरी मैदानात जिंकण्याचा मान मिळवणं हे प्रत्येक bailgada मालकाचं स्वप्न असतं आणि त्यामुळंच राज्यभरातून अनेक नामांकित बैल या हिंदकेसरीचा किताब पटकावण्यासाठी कोरेगावला हजर असतात. आता या मैदानात असणाऱ्या मोठ्या दगडांचा आणि गोट्यांच्या बाबतीत सुद्धा bailgada मालकांकडून यात्रा कमिटीकडे काही विनंती करण्यात आली होती आणि याच विनंतीचा मान ठेवून यात्रा कमिटीनं या अड्ड्याच्या परिसरात असणारे सर्व दगडगोटे बाजूला काढून मैदान सुसज्ज आणि साफ केलंय. त्यामुळे यंदाचं कोरेगावचं हिंदकेसरी मैदान पाहण्यासारखं असणाऱ्यात शंका नाही. यात्रा कमिटीतर्फे ऑनलाईन नोंदणीसाठी देण्यात आलेले नंबर आम्ही पुढे देतोय, त्या नंबरवरती संपर्क साधून आत्ताच आपली ऑनलाईन नोंदणी करून घ्या. महाराष्ट्रातील बहुतांश bailgada शौकीनांना कोरेगावचं हे मैदान नेमकं कुठं असतं ते ठिकाण तोंडपाठ आहे, तरी सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये आपण गुगल मॅपची लिंक दिली, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही मैदानाचं लोकेशन सुद्धा बघू शकता. तर वाट कसली बघताय, आत्ताच नोंदणी करा कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानासाठी आणि सज्ज व्हा कोरेगावचा हिंदकेसरी होण्यासाठी. बाकी मंडळी, यंदाचा कोरेगावचा हिंदकेसरी किताब कोण पटकवेल याबद्दलची तुमची मतं काय ते आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा आणि तुमच्या bailgada प्रेमींपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. भेटूयात अशाच नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.